नमो नेत्र संजीवनी अभियान शिबिरास गंगापूरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नमो नेत्र अभियान शिबिर राबविण्यात येत असून याचाच एक भाग म्हणून लातूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र गंगापूर येथे नमो नेत्र अभियान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. नेत्ररोग उपचाराचा खर्च गोरगरीब नागरिकांना परवडणारा नसतो. अशा परिस्थितीत ही मोफत शिबिरे गरजू व वंचित घटकांसाठी मोठा दिलासा ठरत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील वृद्ध, शेतकरी, महिला, मजूर व ज्येष्ठ नागरिकांना उपचाराची संधी म्हणून या उपक्रमातून उपलब्ध होत आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच बाबू खंदाडे, तर प्रमुख पाहुणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सतीश धोत्रे, छत्रपती शाहू महाराज मंडल सरचिटणीस किसन तळेकर, मंगेश खंदाडे, सुजितकुमार वाघे, युसुफ पठाण, जिलानी शेख, प्रभाकर भाग्यवंत, विशाल गोरे, सिकंदर शेख, नेताजी शिंदे, मारुती शिंदे, दीपक कदम, विष्णू चामे यांच्यासह इत्यादी मोठ्या इत्यादी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र गंगापूर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश दीक्षित, नेत्रचिकित्सक राम आदमान, समुदाय आरोग्य अधिकारी कल्पेश लांडे, डॉक्टर विश विशा वृषाली लांडे, डॉक्टर अपर्णा वाघमोडे, डॉक्टर भराडे, पर्यवेक्षिका चित्रलेखा खराटे, कोमल भंडे राठोड, R H Suryavanshi, B R Shinde, D S Jore, Ambekar, Kale, Hude, Ghule, Karkare, Kamble, Raju Kukale, Sunita Rathod, Sujata Nathbone, Balika Rasal, Maya Shinde, Gujabai Gaikwad, Sharda Jagtap, Mahananda Bansode आदी नी परिश्रम घेतले. मी सोनेराव गायकवाड, सह्याद्री न्यूजसाठी लातूर.
आपल्या देशाचे लाडके यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त गंगापूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नमो नेत्र संजीवनी शिबिर याचं आयोजन करण्यात आले आहे आणि या आयो शिबिरासाठी ग्रामस्थांचा भरभरून प्रतिसाद आहे. आणि हे शिबिर माननीय जिल्हाध्यक्ष अजित भैया कव्हेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमच्या गावचे एक युवक नेतृत्व, आमचं गावाला विकास दिलेले बाबूराव खंदाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे आणि गा ग्रामस्थांचा भरपूर प्रतिसाद, एक अभूतपूर्व प्रतिसाद असा आपल्याला लाभत आहे.
अभियान शिबिर चालू आहे. या शिबिर किती रुग्णालयामध्ये आहे व या शिबिराचे उद- उद्दिष्ट आहे?
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णतः देशामध्ये व महाराष्ट्रामध्ये सं नेत्र संजीवनी शिबिर म्हणून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरातला भाग असेल, पूर्ण लोकांच्या डोळ्याची तपासणी होणार आहे. फक्त तपासणीच होणार नाही तर त्याच्यासाठी आवश्यक पुढील ऑपरेशन असतील, चष्मे असतील किंवा शस्त्रक्रिया असेल, ह्या सर्व गोष्टी या शिबिरामध्ये होणार आहेत. या ठिकाणी प्राथमिक तपासणी होणार आहे. प्राथमिक तपासणीनंतर ह्याची पुढली स्टेज तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, ऑपरेशन्स वगैरे होणार आहेत. आणि सर्व रुग्णांची काळजी घेण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून करत आहोत.
किती रुग्णालयामध्ये सध्या शिबिर चालू आहे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये?
आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये साधारणपणे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हे शिबिर चालू आहे. लातूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे लातूरचे जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर भैया यांच्या नेतृत्वाखाली लातूर शहर मतदारसंघामध्ये कव्हा, आर्वी आणि गंगापूर या तिन्ही प्राथमिक केंद्रामध्ये आज, उद्या आणि परवा तीन ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. साधारणतः गंगापूर केंद्रामध्ये आज शिबिर आहे. जवळपास आतापर्यंत सत्तर ते ऐंशी नोंदणी झालेली आहे. सुरुवात आहे. दिवसभरामध्ये साधारणतः चारशे ते पाचशे रुग्णांची तपासणी पूर्ण होईल आणि आवश्यकतेनुसार पुढ पुढल्या याच्या ठिकाणी रेफर करण्यात येईल.
गंगापूर गाव व परिसरातील जनतेसाठी काय आवाहन कराल?
गंगापूर गावातील सर्व नागरिकांना आणि परिसरातील सर्व गाव, खंडापूर असतील, सर्व खोपेगाव, वासनगाव या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना मी आवाहन करतो, या शिबिराचा आपण आवर्जून लाभ घ्यावा आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जे शिबिर होत आहे याच्यामध्ये पूर्णतः मोफत मोफत हे सर्व शस्त्रक्रिया असतील, तपासणी असेल होणार आहे. ही आपण सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
मी डॉक्टर महेश दीक्षित, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र गंगापूर, तालुका जिल्हा लातूर. आज प्राथमिक आरोग्य केंद्र गंगापूर येथे अ, नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये अ, गाव ग्रामस्थांनी अ, चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. तर या शिबिरामध्ये अ, जिल्ह्यावरून नेत्रचिकित्सक आलेले आहेत आपल्याकडे. त्यांचं नाव श्रीराम आदनाक आहे. तर त्यांच्यातर्फे अ, सर्व नागरिकांची येथे डोळ्यांची तपासणी चालू आहे. यामध्ये मोतीबिंदू, अ, डोळ्या डोळ्यातील अ, प- पडदा येणे, अ, तसेच अ, इतर जे डोळ्याचे विविध आजार आहेत त्या संदर्भात अ, तपासणी करून औषधोपचार करण्यात येत आहेत. आणि या श- अ, शिबिरातील जे मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरलेले लाभार्थी आहेत त्यांना आम्ही अ, जिल्हा रुग्णालय लातूर येथे रेफर करून त्यांची मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करून घेणार आहोत. तरी या शिबिराला ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही अ, सर्वांचे आभारी आहोत.